आदर्श गाव कसं असायला हवं? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता आपण आलो आहोत बसवंत हानी बी पार्कला, म्हणजेच मधमाशी उद्यान पार्कला. या उद्यान आहे पिंपळगाव बसवंत, म्हणजे नाशिक पासून फक्त 35 किलोमीटर अंतरावर. येथे बघण्यासाठी उद्यान तर बनवलेलं आहे, त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्हिटी पण बनवलेले आहे. या उद्यानाचे तिकीट आहे पर पर्सन 750 रुपये आणि लहान मुलांसाठी 400 रुपये. त्याच्यात लंच, ब्रेकफास्ट आणि इतर ॲक्टिव्हिटी फ्रीमध्ये मिळणार आहे. समोर गाडी पार्क केली आणि निघालो गार्डनकडे. आणि उद्यानाचा टाइम आहे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. आणि एंट्रीलाच दिसते उलट्या टांगलेल्या छत्र्या आणि फळांची प्रतिकृती. विविध प्रकारचे फळं टांगले आहेत. मध्ये एंट्री करताच इथं तिकीट काउंटर आहे आणि त्याच्या समोर ब्रेकफास्ट. चला पहिले तिकीट काढू. चला सुरुवात करू नाश्त्यापासून. उसळ पाव बरोबरच दही आणि पापड. सावलीसाठी छत्रीचा उपयोग फार छान केला आहे. नाश्ता झाल्यानंतर थोडं पुढे आल्यावर या ठिकाणी बैलांची झुंज दाखवलेली आहे आणि तिथूनच आपल्याला या बाजूने एंट्री आहे. मध्ये एंट्री करताच आपल्याला या विविध जातीच्या बैलजोड्या दिसत आहेत.
भारतीय संस्कृतीमध्ये शेतकऱ्याला विशेष मान आहे आणि शेतकऱ्याचा जवळचा जर कोण असेल तर हा बैल. तर बैल संस्कृती या ठिकाणी आपण दाखवलेली आहे. बैल संस्कृतीमध्ये हे सगळे आपण बैल दाखवलेले आहेत. विविध राज्यांचे पण आहेत, काही जिल्ह्यांचे पण आहेत. सगळ्याची माहिती आपण वरती दिलेली आहे. त्यानंतर हा नेक्स्ट टनेल आपल्याला तिथे विद्यार्थ्यांनी काढलेली चित्र आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये जितके पण द्राक्षांच्या व्हरायटीज आपण पिकवतो त्या सगळ्या व्हरायटीज त्या ठिकाणी दाखवलेल्या आहे. पुढे एक आदर्श गावाचं मॉडेल आहे आणि आदर्श गावाचं मॉडेल झाल्यानंतर 12 बलुतेदार आणि Game zone इकडे आपल्याला पाहायला मिळेल. नंतर फॅक्टरी व्हिजिट असेल. तर अशी तुमची टूर स्टार्ट होईल. मी इथून बैल संस्कृती दाखवलेली आहे. आता पुढे सेवरगावच्या मॉडेलसाठी तुम्हाला एक दुसरी कॅन्डिडेट तुमची तुम्हाला तिथे इन्फॉर्मेशन देईल.
मॅडम, हे बैलांचे प्रकार आहेत का फक्त आपण?
हो, प्रकार आहे ते बघा, वरती सगळं दिलंय, डांगी, देवणी, लालकंधारी.
हा हा हा.
पुढे आल्यावर ह्या काही पेंटिंग दिसत आहेत, ज्या स्वतः मुलांनी काढून येथे लावलेल्या आहेत. पुढे आल्यावर हे द्राक्ष व बेदाणे माहितीपट, म्हणजे द्राक्षाचे विविध प्रकार त्यांची माहिती दिलेली आहे. छत्र्या बघ किती मस्त लावलेल्या आहे. ही द्राक्षांची माहिती कमी जागेत खूप छान पद्धतीने त्यांनी हे द्राक्षाची मांडणी किंवा हे झाडे खूप छान पद्धतीने लावलेले आहेत. बेदाणा, मनुका, शेवणाच्या पद्धती. आदर्श गाव कसं असायला हवं ते दाखवण्यासाठी त्यांनी एक गावच बसवलेलं आहे. बस स्टँड, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ शेवरगाव, हे ग्रामीण रुग्णालय, समोर गार्डन, ॲम्ब्युलन्स, सगळ्या पद्धतीने शेवरगाव आपलं सहर्ष स्वागत करतोय. रस्ते दाखवलेले आहेत. आणि ही प्राथमिक शाळा खेडेगावात दिसायला पाहिजे त्या पद्धतीनेच बनवलेली आहे. गावाबाहेर एक नदी वाहते, त्यात ओरिजिनल मासे आहेत. गावाच्या बाहेर एखाद्या डोंगरावर किंवा उंच ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने मंदिर बघायला मिळतं. ते मंदिर बसवलंय. काही गावकरी मंडळी भजन म्हणताना दिसत आहे. त्याच्याच पुढे साने गुरुजी सार्वजनिक वाचनालय. इथं कॅम्पस आहे शाळांची, त्याच्यात विविध स्पोर्ट शिकवले जातात. व्यायामशाळा, नदी आहे, नदीवरून हा ब्रिज दाखवलेला आहे. समोर ST, straight light छान बसवलेली आहे. गोशाळा म्हणजे हा शेतकरीचा बंगला, त्याची शेती. या अशा गावांना भेटी जाण्यासाठी शाळकरी मुले पण आलेले आहेत. या अशा मुलांना या अशा आदर्श गाव दाखवायला पाहिजे. इथं दोन गाव दिलेले आहेत, त्याच्यात ह्या गावाने पाणी जिरवा पाणी अडवा, पाण्याचा कसा उपयोग केलेला आहे त्यांनी. तिथून पाणी वाहतं ठिकठिकाणी पाणी अडवलेलं आहे आणि शेती केलेली आहे. एक उत्तम उदाहरण त्यांनी दाखवलेलं आहे. तशाच पद्धतीने हे गाव आहे, पण इथं कुठंच पाणी जिरवलेलं नाही आहे, ते डायरेक्ट वाहून वाया जाते.
खूप छान पद्धतीने त्यांनी शिकवलेले आहे आणि ते मुलांसाठी खूपच उपयोगात येणारी गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या मुलांना परिवारासह ही तुम्ही भेट देऊ शकता किंवा शाळेच्या सहली तर इथं आयोजन करायलाच पाहिजे आणि करतायत लोक.
आपलं गाव असं असायला पाहिजे हा संदेश त्यांनी इथे दिलेला आहे. सकाळी आपले आजी आजोबा चहा वगैरे झाल्यानंतर भोजन करायला येतात, भोजन कीर्तन करायला येतात, हे सर्व त्यांनी इथे दाखवलेलं आहे. आणि इथे वाचनालय पण दाखवलेलं आहे. इकडे झाडे वाचण्याचा संदेश दिलेला आहे.
चला रे पटपट, अरे बघत चला रे. गावातली विहीर, एक गाव दाखवलेले, गावाची पहिले घर कसे होते ते दाखवलेले. हे गावातले कारागीर उभे उभ दाखवलेले त्यांनी कारागिरी करताना. शिवणकाम करणारा कारागीर, एक न्हावी.
सभी बच्चे बड़े सभी आ जाएं.
हे मुलांनी पेंटिंग करून बनवलेली ओरिजिनल पेंटिंग आहे. अभिषेक संजय पवार. हे आहे जुन्या काळातील दळण दळण्याची पद्धत, याला जातं म्हणतात. वरचं लाकडी हँडल पकडून धान्य दळलं जातं. ही पद्धत आता कालबाह्य झाली आहे. येथे आपल्या पसंतीचे गाणं लावून डान्स करू शकता.
फिर फिरी नाच तू फिर फिरी नाच, सावरी ना चाल फिर फिरी नाच फिर.
डान्स केल्यानंतर थोडं पुढे आल्यावर हा Game zone आहे. इथं आपल्याला मोठ्यांबरोबर लहानांसाठी ऍक्टिव्हिटी आहेत.
<laughs> हा स्पोर्ट झोन, लहान मुलांची तर एक भयानक मजा आहे इथं. या स्पोर्ट झोनच्या बाजूलाच Game zone आहे. या इथं विविध प्रकारचे गेम आहे. शाळकरी मुलांची तर खूप मजा आहे. खूप मोठी ऍक्टिव्हिटी आहे इथे. हे बघा, खरंच पैसा वसूल कार्यक्रम आहे इथे. लहान मुलांची तर खूपच मजा आहे. गार्डनचा हा दुसरा पार्ट आहे. खिल्लारी बैल, कांकरेज, बैलांच्या विविध जाती, देवणी, डांगी, गिर बैल, हुबेहूब दिसतायत बैल. लाल कंधारी, काय मॉडेल बनवलंय, दिसताना एक नंबर दिसतायत. 1 किलोमीटर परिसर या ट्रॅक्टरने फिरू शकतो आपण. बोटिंग, लांबून जा. चला बोटिंगचा आनंद घेऊ. इथपर्यंत आलेच आहात तर बोटिंगचाही आनंद घेऊया. शाळकरी मुलांना खेळण्यासाठी मोठं ग्राउंड बनवलंय.
या ठिकाणी विविध प्रकारचे मुखवटे लावलेले आहेत. इथं बघू काय आहे ते. वासरूंबरोबर विविध जातीचे गाय दाखवलेले आहेत. चला आपण ट्रॅक्टर राईडचा आनंद घेऊ. यांचं रील बनवणं चालू आहे. Baswant Garden आणि इथल्या ऍक्टिव्हिटीचा 3 तासाचा आनंद घेतल्यानंतर आपण आता निघालो आहोत बसवंत हनी बी पार्कला, जे इथून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. तिथं आपण मधमाशाविषयी सगळी माहिती घेणार आहोत. चला मग पोहोचलो बसवंत हनी बी पार्कला. गार्डनला नाश्ता केला, आता आपण इथं जेवण करू. आता जात आहोत मधमाशी उद्यानात मधमाशांची सविस्तर माहिती घ्यायला. या ठिकाणी मधमाशांचे महत्व काय आहे ते दाखवलेले आहे. इथं आपल्याला मधमाशाचा प्राचीन इतिहास दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने मधमाशा, त्यांचं संगोपन, त्याचा उपयोग, मधापासून तयार झालेल्या गोष्टी, सगळी माहिती इथं आपल्याला मिळते. हे आहेत मधमाशांचे प्रकार.
मध्ये पण मेन यूज केलं जातं.
मध काढण्याच्या या दोन पद्धती दाखवलेल्या आहेत. ही पारंपरिक पद्धत जी आग लावून आपण मध काढायचो, आणि ही आधुनिक पद्धत, शरीराला पूर्ण कपड्यांनी झाकलेलं आहे. ही पेंटिंग दिलेली आहे जी पूर्ण मधमाशांचीच पेंटिंग आहे. चला मध कसं तयार होतं त्याची माहिती घेऊ.
पेटीमध्ये एकच असते. हो, अशा 10 40 ते 50 हजार कामकरी माशा असतात आणि एकच पिन बी असते आणि 300 ते 500 नर माशा असतात.
हा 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 अच्छा. हा, आणि मग ते मध झालेलं आहे असं कधी कळतं आपल्याला?
आता हे बघा, आता फ्रेम आहे ना, हे पूर्ण कॅपिंग झालेलं असते व्हाईट व्हाईट, म्हणजे पूर्ण कॅपिंग झाली का आपल्या लगेच लक्षात येतं याच्यामध्ये मध भरलेलं आहे.
हा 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 अच्छा, मग ते आपण काढून हे करून घेतो तशीच ठेव.
आता याच्यामध्ये नाही. हो, मध काढून परत ती फ्रेम तशी ठेवून द्यायची, त्याच्यावर लगेच काम करतं मध.
मग तोपर्यंत जेव्हा आपण मध काढतो मग या माश्या कुठं ठेव?
त्यांना दुसरीकडे शिफ्ट केलं जातं. हो, हे बघा दुराचं मशीन आहे ना ते, त्यांना दूर दिला जातो तोपर्यंत, म्हणजे 10 मिनिटामध्ये ते लगेच हे होतं, त्यांना दिसत नाही थोडक्यात.
अच्छा, असं असतं. हा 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 ते अच्छा अच्छा, काढून घ्यायचं, परत ते येऊन जाऊन बसत.
तोपर्यंत आपण लगेच मध काढून घ्यायचं असतं. हो, येऊन जा.
हे मिनी थिएटर आहे, येथे मधमाशांच्या जीवनावर चित्रपट दाखवले जातात. येथे विविध प्रकारचे मध परचेस करू शकता.
हम्म.
कसं आहे? बढिया.
मस्त आहे, टेस्ट चांगली.
मित्रांनो, बघत बघत संध्याकाळचे 7 वाजले. वेळ कुठे गेला कळाला नाही, पण खूप मजा आली. चला तर मग व्हिडिओ येथे संपवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.